अनेक लोक घरी मांजर पाळतात, पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात एक गाव असंही आहे जिथे मांजरी फक्त पाळल्याच जात नाहीत तर त्यांची पूजा देखील केली जाते. इतकंच काय तर त्या गावात मांजरींची एक नाही तर तीन मंदिरं सुद्धा आहेत. भारतातलं हे गाव कोणतं आहे आणि का बांधली गेली त्या गावात मांजरींची मंदिरं, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. भारतातलं मांजरींचं पूजा करणारं हे गाव आहे बेक्कालले गाव. कर्नाटक राज्यातील मांडिया या प्रसिद्ध ठिकाणापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. आपल्याकडे अनेक देवतांनी प्राण्यांच्या रूपात अवतार धारण केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे आपल्याकडे अनेक प्राण्यांना देवतांचा दर्जा दे-, दिला जातो आणि काही ठिकाणी त्यांची मंदिरं सुद्धा आढळतात. मग ती नागमंदिरं असतील, नंदीची मंदिरं असतील, पण मांजरींची मंदिरं मात्र आपल्याला कर्नाटकातील बेक्कालेले गाव सोडल्यास इतर कुठेही आढळत नाही. मांजरींविषयी आपल्याला इतर अनेक ठिकाणी अंधश्रद्धा पाळल्या जातात, पण बेक्कालेले गावात मात्र त्यांना दैवत मानून त्यांची पूजा केली जाते. या गावातले लोक या मांजरींच्या पूजेविषयी एक आख्यायिका सांगतात. ती अशी की या गावातील मुख्य देवता म्हणजेच मनगम्मा देवी ही हजारो वर्षांपूर्वी या बेक्कालेले गावात मांजरीच्या रूपात प्रकट झाली होती. अनेक वर्ष मांजरीच्या रूपात राहून तिने गावातील लोकांचं वाईट शक्तींपासून संरक्षण केलं होतं. एकदा मनगम्मा देवीने गावातील लोकांसमोर मांजरींचं रूप सोडून चक्क दैवी रूपात प्रकट झाली आणि गावातील लोकांना दृष्टांत दिला आणि ती लगेच तिथून गायब झाली. ज्या ठिकाणी देवीने दृष्टांत दिला होता त्या ठिकाणी काही क्षणातच एक वारूळ सुद्धा तयार झालं होतं. तेव्हापासून या गावातील लोक मांजरींची पूजा करतात. हजारो वर्षापासून हे गाव ही परंपरा पाळत आलंय. या गावातील प्रत्येक मांजरीमध्ये देवी मनगम्माचा वास आहे अशी या गावातील गावकऱ्यांची श्रद्धा आहे. एवढंच काय तर या गावाचं बेक्कालले हे नाव सुद्धा मांजरीच्या नावावरूनच ठेवलं गेलंय. कन्नड म्हणजेच कानडी भाषेत मांजरीला बेक्कू म्हटलं जातं. या बेक्कू शब्दावरूनच या गावाला बेक्कालले हे नाव मिळालंय. या गावात तीन मांजरींची मंदिरं आहेत. या गावात कुणीही मांजरांना कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. जसं मांजरीला त्रास देताना कोणी आढळलं तर त्याला गावकऱ्यांकडून कठोर शिक्षा केली जाते. जर गावात कोणाला कुठेही एखाद्या मांजरीचा मृतदेह आढळला तर त्याने योग्य पद्धतीने त्या मृतदेहाची विल्हेवाट लावणे गावातील लोकांना बंधनकारक आहे. कोणीही त्या मांजरीच्या मृतदेहाकडे दुर्लक्ष करून तिथून निघून जाऊ शकत नाही. एखाद्याने मांजरीला त्रास दिला किंवा मांजरीची हत्या केली तर त्याला गावाबाहेर काढून टाकण्याची शिक्षा सुद्धा दिली जाते. या गावातील लोकांना मांजरीचा अपमान म्हणजेच त्यांच्या मनगम्मा देवीचाच अपमान वाटतो. या गावात मनगम्मा देवीचा उत्सव सुद्धा साजरा केला जातो. तीन ते चार दिवसांचा हा उत्सव असतो. या उत्सवादरम्यान मनगम्मा देवीसोबतच गावातील मांजरींची सुद्धा पूजा केली जाते. तर असं हे भारतातील मांजरींची पूजा करणारं कर्नाटक राज्यातील बेक्कालले गाव आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.